हा मित्रांनो नमस्कार. आम्ही तुम्हाला काही जादूचा एक प्रयोग दाखवतो. जादू ही जादू वगैरे काही नसती. हे एक तुम्हाला हे कसं केलं हे तुम्हाला समजत नाही, त्याला तुम्ही जादू म्हणता. आता जेव्हा जेव्हा काही बायांच्या अंगात येतं तेव्हा अंगातलं आल्याच्या नंतर त्या बाया काय करतात, ती कापूर पेटवतात, कापूर ह्या हातावला ह्या हातावर ठेवतात आणि तो कापूर खात्यात. तसाच प्रयोग तुम्ही लक्षात घ्यायचा की मी आता ह्यो कापूर असं एक समजायचं की माझ्या अंगातच आले आणि मी आता हा कापूर पेटावला आहे. ह्यो कापूर पेटावला मी. दिसला का तुम्हाला कापूर? हा कापूर पेटलेला आहे माझ्या हातात. परंतु त्या अंगात आलेली बाई काय करते, तो ह्या हातातला कापूर ह्या हातात टाकते. मी काय ह्या हातातला ह्या हातात टाकणारच नाही. मला माझ्या हाताला का भाजत नाही हे जादूनी तुम्हाला तुम्ही त्याची परीक्षा करायची. हे बघा, आता इतक्या उशीर तुम्ही हा कापूर हातात धरू शकता का कोण? तरी पण मी हा कापूर हातात धरलाय, माझा हात भाजत नाही. बरोबर आहे बघा की माझ्या हाताला फोड वगैरे काहीच आलेलं नाही. तर ह्याचं तुम्ही ह्या जादू ही जादू वगैरे काय नसतं, हे कसं केलं हे तुम्हाला कळालेलं नाही, त्यामुळे ह्याला तुम्ही जादू म्हणणार. आणि हे पाहिल्याच्या नंतर आपण भुलला जातो. बघा किती उशीर हा कापूर माझ्या हातात पेटलेला आहे, माझ्या हाताला फोड आला नाही किंवा काहीच नाही. तर हे कसं केलं हे तुम्हाला माहिती नसल्यामुळं तुम्ही जादू म्हणणार, परंतु ही जादू वगैरे काय नसती. आता हे अंगात येतं, हे अंगातलं खरं का खोटं आपण परतच्या कार्यक्रमात सांगू. परंतु हे आजचा विषय एवढाच ध्यानात घ्यायचा की बाबा हे कसं घडतं, हे कसं घडतं ह्याचा तुम्ही शोध घ्यायचा आणि ह्याचा शोध घेऊन तुम्ही सांगू शकताल का हे की बाबा इतक्या उशीर हा मी कापूर हातात का धरला, याचं काय कारण तुम्हाला जेव्हा मी सांगेल तेव्हा तुम्हाला कळतं ते, बरोबर आहे का नाही? मग ही जादू वगैरे काय नसती, ही एक तुमची नजरबंदी किंवा असं काही नसतं. फक्त हे हा प्रकार कसा केला हे तुम्हाला न कळाल्यामुळं तुम्ही याला जादू म्हणतो आणि हे आपण हे फसलं जातो आणि अशीच लोकं आपल्याला फसवले जातात. तर मी हा कापूर तुम्ही इतका उशीर मी हातात धरलेला तुम्ही पाहिला, परंतु हे पाहिला पण हा कापूर का माझा हात भाजला नाही, माझ्या हाताला काही फोड वगैरे काहीच आलेलं नाही. बघितलं का, फोड आला का? परंतु ह्या कापूर पेटवल्याच्या नंतर मी ही एक डबीचं झाकण माझ्या हातावर ठेवलं होतं आणि डबीच्या हाताला झाकण ठेवल्यामुळं ते झाकणाच्या डबीलाच ते कापूर जळतो, हातापर्यंत काय त्याचा करंट येतच नाही. म्हणजे अशा प्रकारची ही एक न तुम्हाला कळाल्यामुळं तुम्ही जादू म्हणता किंवा चमत्कार म्हणता. चमत्कार, जादू आणि भानामती अशा प्रकारचं काही हे नसतं, हे समजून घ्यायचं असतं. याला विज्ञानवादी युग असतं आणि विज्ञानवादी युगामध्ये आपण त्याचं समजून घेणं ही आपली खरी जादू असती. तरी जे समजत नाही तुम्हाला त्याला जादू, जे समजलं ती जादू नसती. हे हातावर कापड म्हणजे ह्या डबीमुळं माझा हात भाजला नाही एवढंपर्यंत. आता परत परत भेटूया आपण.